मी माझ्या ब- पहिला श- पहिल्या शोची सुरुवात स्टार प्रवाहापासून केली आहे. देवयानी मालिका दोन हजार चौदा साली माझी आली होती. तेव्हाची स्टार प्रवाह वाहिनी आणि आत्ताची वाहिनी अ, म्हणजे अगदीच तुम्हाला गणित मांडायचं झालं तर तेव्हा साठ पासष्टचा जी आर पी होता आणि आत्ता पाचशेचा जी आर पी आहे, इतका फरक आहे. मला ना ब- ठरलं तर मग मालिका खूप आवडते, अ, कारण जो ड्रामा चालू आहे तो खूप छान चालू आहे त्यांच्यामध्ये. की मला जोक करायला खूप आवडतं, मला प्रँक्स करायला खूप आवडतात, त्यामुळे अ, मला म- मला मजा येते की जेव्हा आपण दुसऱ्यांना हसवतो. पण अ, अविनाश नारकर सर आहेत, जेव्हा तुम्ही सीनसाठी पण त्यांच्या बाजूला उभे असताना तेव्हा धमाल असते, म्हणजे तुम्ही कधीच बोर नाही होऊ शकत.
स्टार प्रवाह परिवार पुरस्कारच्या आपण आता आहोत Red Carpet वर आणि माझ्यासोबत आहे सुंदर हँडसम विवेक. कसा आहेस?
मस्त, खूप मस्त.
खूपच सुंदर लुक आहे. काय सांगशील तुझ्या लुकबद्दल पहिल्यांदा?
नाही, अ, खरं तर याचं क्रेडिट म्हणजे ही थीम आम्हाला स्टार प्रवाहाने दिली आहे अ, की अ, एक पिंक कलर पाहिजे आणि पैठणी एलिमेंट पाहिजे. सो महिनाभर आधीच ही थीम मिळाल्यामुळे त्यावर ऑलरेडी डिस्कशन सुरू झाले होते आपापसामध्ये वगैरे. सो मी ठरवलं आता पिंक पैठणी मुलं काय वापरणार, जॅकेट वगैरे खूप कॉमन झालं असतं असं मला वाटलं. सो मी म्हटलं की एक धोती टाईप ते जरा मी नेसेन आणि पिंक एलिमेंट म्हणून मी हे पण वरचं वेअर केलं आहे. सो म्हटलं असं काहीतरी डिफरंट करून बघूयात.
Yes, yes. <chuckles> सो महिनाभर म्हणालास की आधी सांगितलं, सो तुझी किती दिवसात तयारी झाली?
नाही, खरं सांगू का की फक्त महिनाभर आधी सांगितलं होतं, डिस्कशनलाच त्यातले वीस दिवस गेले आणि मग काय करायचं ते कळत नव्हतं. पण फायनली या लास्ट वीकमध्ये हे सगळं ठरलं होतं, पण तयारी कालपर्यंत सुरू होती.
ओके. सो किती एक्सायटेड आहेस? काय सांगशील? सगळेच कलाकार एक्सायटेड आहे, तू किती एक्सायटेड आहे?
नाही नाही खूप एक्सायटेड आहे. अ, स्टार प्रवाहाचा इव्हेंट आहे, Red Carpet आहे. मला असं वाटत नाही की मराठीमध्ये कुठल्या वाहिनीवरती हे असं होत असेल आणि अ, व इतकं छान एक्सपोजर मिळतं आहे प्रत्येक कलाकाराला. सो ब खूप छान वाटतंय आपण एका चांगल्या वाहिनीचा भाग झाल्याबद्दल आणि अ, इतकी छान अपॉर्च्युनिटी मिळाली आहे, शोही खूप छान चालला आहे. सो ब आता खरंच खूप छान वाटतंय की लकी समजतो मी स्वतःला की पुन्हा एकदा मला स्टार प्रवाहासोबत काम करण्याची संधी मिळाली. मी माझ्या ब पहिला श पहिल्या शोची सुरुवात स्टार प्रवाहापासून केली आहे. देवयानी मालिका दोन हजार चौदा साली माझी आली होती आणि दोन हजार सोळाला ती संपली आणि त्यानंतर पुन्हा एकदा आता दोन ऑलमोस्ट दोन हजार पंचवीसला मी आलो आहे दहा वर्षांच्या गॅपनंतर. सो खूप छान फिलिंग आहे.
तर तुला वेगळेपण काय वाटतं, म्हणजे तेव्हाचा स्टार प्रवाह आणि आत्ताचा स्टार प्रवाह?
नाही, खूप ड्रास्टिक फरक आहे. म्हणजे अ, तेव्हाची स्टार प्रवाह वाहिनी आणि आत्ताची वाहिनी अ, म्हणजे अगदीच तुम्हाला गणित मांडायचं झालं तर तेव्हा साठ पासष्टचा जी आर पी होता आणि आत्ता पाचशेचा जी आर पी आहे, इतका फरक आहे. नंबर वन वाहिनी झाली आहे महाराष्ट्राची. सो ब खूप फरक आहे आणि एक वेगळंच एक्सपोजर आहे.
तुला आता स्टार प्रवाहाची कोणती मालिका आवडते? स्वतःची बोलू नकोस.
<laughs> नाही नाही डेफिनेटली.
<chuckles>
मला ना ब- ठरलं तर मग मालिका खूप आवडते, अ, कारण जो ड्रामा चालू आहे तो खूप छान चालू आहे त्यांच्यामध्ये, किंवा आई बाबा रिटायर होत आहेत, किंवा त्याआधी अ, जेव्हा दोन हजार वीस साली अ, आई कुठे काय करते ही मालिका आली तेव्हा मी रेग्युलर पाहिलेली आहे ती मालिका काही महिने सुरुवातीला, कारण तेव्हा मी घरी होतो. सो ब ती मालिका मला खूप आवडायची. ब सो ह्याच मालिका आहेत की ज्या स्टार प्रवाहाला वर घेऊन आल्या आहेत.
ओके. बऱ्याच वेळेस ना मालिकेत वेगवेगळे ट्विस्ट येतात, तर तुला कोणत्या मालिकेचा कोणता ट्विस्ट आवडलेला आहे?
नाही, ट्विस्ट मी जसं म्हटलं ना, आई कुठे काय करते व मालिका मी पाहिली आहे, तर त्यामध्ये अ, जो सुरुवातीचा भाग होता आणि जेव्हा ती संजना येते आणि तिचं लग्न होऊन ती घरात येते ना, तो ट्विस्ट मला खूप आवडला होता.
ओके. सो तुला जर कोणत्या मालिकेचं कोणतं पात्र करायचं असेल तर ते कोणतं असेल?
अ, ह्या स्टार प्रवाहाच्या मालिकाचं नाही, डेफिनेटली बरीच पात्र आहेत. खरं ब- असं सांगता नाही येणार मला की हे पात्र, कारण प्रत्येक पात्र तितकं चॅलेंजिंग आहे असं मला वाटतंय. अ, पण अ, त्यातल्या त्यात जर मग सांगायचं झालं ना, तर मला असं वाटतं की ब- ठरलं तर मग मधलं अर्जुन करायला काहीच अ, छान वाटेल मला. हो.
तुझ्या मालिकेमध्ये सेटवर जास्त कोण मस्ती करतं? अ, मृणाल असेल अजून?
नाही, म मस्ती म्हणतेस तू? नाही, मस्ती डेफिनेटली मी करतो, विजय करतो, आम्ही सगळेच मस्ती करतो.
हां, येस.
कारण मला असं वाटतं की चौदा चौदा तास आपण सेटवरती असतो. सो मजा मस्ती नाही झाली तर तुम्ही एका पॉईंटला बोर होऊन जाणार. किती आणि रोज काम करायचं असतं. ते काय फिल्म किंवा वेबसिरीजसारखं नाही की तीस चाळीस दहा का दिवस काम केलं आणि घरी गेलं. सो ती मजा मस्ती होणं गरजेचंच आहे.
जास्त कोणाला जास्त कोण हसवतं?
नाही, सगळेच आम्ही जे प्रत्येकाच्या मूडवर डिपेंड करतं ते की बाबा कोणाचा मूड छान आहे ते तेव्हा खूप हसवतो. <laughs>
तरी पण असं कोण असेल ना की बाबा हे हसमुख आहे, एक रागीट आहे, असं प्रत्येक पर्सन.
नाही नाही हसमुख मग खरं बघायला गेलं तर म- मी मला जोक करायला खूप आवडतं, मला प्रँक्स करायला खूप आवडतात. त्यामुळे अ, मला म- मला मजा येते की जेव्हा आपण दुसऱ्यांना हसवतो. पण अ, अविनाश नारकर सर आहेत, जेव्हा तुम्ही सीनसाठी पण त्यांच्या बाजूला उभे असताना तेव्हा धमाल असते, म्हणजे तुम्ही कधीच बोर नाही होऊ शकत.
सो नवीन आता काय काय येणार आहे तुझं प्रेक्षकांसाठी आणि त्याचबरोबर जाता जाता काय सांगशील?
नाही, नवीन सध्या अ, ही मालिका आहे आणि मालिकेत खूप अमेझिंग ट्विस्ट सुरू आहे अ, जो तुम्ही बघताय आणि पुढच्या आठवड्याभरात तुम्ही बघाल. सो मला असं वाटतंय की तुम्ही तो अजिबात मिस करता कामा नये. प्लीज बघत राहा लग्नानंतर होईलच प्रेम, सोमवार ते शनिवार संध्याकाळी सात वाजता फक्त आपल्या स्टार प्रवाहावर.
So thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा. Thank you.
Yes, thank you, thank you so much.